नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं आज पहाटे 3 वाजता निधन झालं. त्यांच्या निधनानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनोहर जोशी आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. राज ठाकरे यांनी आपल्या श्रद्धांजली संदेशात मनोहर जोशी म्हणजे शिवसेनेच्या आक्रमक धाटणीत अजात शत्रुत्व असलेलं व्यक्तिमत्व असल्याचं म्हटलं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू, शिवसेनेचा चाणक्य, पक्षाचा सुवर्णकाळ पाहिलेल्या मनोहर जोशी यांचं निधन झालं आहे. वयाच्या 86व्या वर्षी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी अखेरचा श्वास घेतला. पण एक काळ असा होता जेव्हा शिवसेना पक्षातील अनेक महत्त्वाच्या निर्णयांमागे मनोहर जोशी यांचे विचार असायचे. बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मनोहर जोशी यांनी राजकारणातील धडे गिरवले. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जेव्हा मनोहर जोशी यांची भेट घेतली तेव्हा राजकारणात चर्चा सुरू झाली. युती तुटल्यानंतर ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एकत्र यावे अशी इच्छा मनोहर जोशी यांनी व्यक्त केली होती. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांची आज पहाटे प्राणज्योत मालवली. 2 दिवसांपूर्वी हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांना हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात मनोहर जोशींवर उपचार सुरू होते. आज पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोशींना ट्विट करत आदरांजली वाहिली आहे. शून्यातून विश्व निर्माण करणारे कडवट महाराष्ट्र अभिमानी, अखेरच्या श्वासापर्यंत शिवसैनिक म्हणून जगलेले मनोहर जोशी यांना विनम्र अभिवादन, अशा शब्दात संजय राऊत यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.